दर्जेदार शिक्षणासह शंभर टक्के यशाची हमी. श्री गणेश क्लासेस वांगणी. इयत्ता पहिली ते दहावी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा नऊ सहा सहा पाच पाच नऊ एक नऊ नऊ एक किंवा आठ आठ शून्य पाच पाच तीन तीन नऊ चार चार.
नमस्कार, तुम्ही वृत्त मराठी पाहताय. एकीकडे कचऱ्याची समस्या तर दुसरीकडे भर बाजारपेठेत वाहतूक कोंडी, अशा द्विधा समस्येने वांगणीकर हैराण झालेत. आता या समस्या सोडवण्यासाठी वांगणी ग्रामपंचायत प्रशासनाला थेट आपल्या सदस्यानेच तर सत्तेत असणाऱ्या भाजपला शहराध्यक्षांनीच घरचा आहेर दिलाय. वांगणी ग्रामपंचायत सदस्य ईश्वर शेलार आणि भाजप शहराध्यक्ष सचिन शेलार यांनी थेट ग्रामपंचायतला निवेदन दिलंय. शहरात बेकायदा वाहन पार्किंगमुळे होणारी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी तसेच दुकानाबाहेर आपले सामान थाटून धंदा करणाऱ्या दुकानदारांवर कारवाई करण्याची मागणी यांनी केली आहे. निवडणूक काळानंतर ग्रामपंचायत प्रशासन स्थापन झाल्यावर लगेचच धडक कारवाई करत वांगणी शहरातील बाजारपेठेमधील रस्त्यालगत असणारी अतिक्रमणे हटवण्यात आली होती. परंतु एकदा झालेल्या या कारवाईनंतर ग्रामपंचायत प्रशासन मात्र शांत झालं. आता या कारवाईला जवळपास आठ महिने उलटून गेलेत, परंतु त्यानंतर पुन्हा कारवाई झालीच नाही. त्यामुळे बाजारपेठेतील परिस्थिती सध्या जैसे थे पाहायला मिळते. रस्त्यालगत अनेक वाहने बेकायदा उभी दिसतात, तर कुठे काही दुकानदारांचे विक्रीसाठी ठेवलेले सामान थेट रस्त्या शेजारीच आलेले पाहायला मिळते. त्यामुळे संपूर्ण बाजारपेठेत वाहतूक कोंडी होत असते. परिणामी रस्त्यातून चालणाऱ्या नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेता ग्रामपंचायत सदस्य ईश्वर शेलार तसेच भाजप शहराध्यक्ष सचिन शेलार यांनी याबाबत सरपंच आणि ग्रामसेवक यांना पत्र देऊन ही समस्या सोडवण्याची विनंती केली आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाने देखील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी लक्ष घालणे गरजेचे आहे, असे देखील बोललं जात आहे. दरम्यान सत्तेत असणाऱ्या पक्षाचे शहराध्यक्ष त्याचबरोबर प्रशासनात असलेले ग्रामपंचायत सदस्य यांना जर समस्यांबाबत अर्ज करावे लागत असतील तर सामान्य नागरिकांचे काय, असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जातोय. त्यामुळे आता या मागणीवर ग्रामपंचायत प्रशासन कधी आणि काय कारवाई करणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.
Like, comment, share and subscribe.